पाहता मित्रांनो, या बैलांची विक्री झालेली आहे.
हा.
अ गणेश शेठ, कितीला दिले? कितीला दिले? हा,
पण आपल्याला 80,000 घ्यायचे.
80,000ला द्यायचे.
हा.
फोन नंबर सांगा.
9730845306.
दाताला कसे आहेत?
कडदात करतात पण तिथं गुतवा आतमध्ये.
पैलवान, सगळे किती आहेत आज?
हा, सगळी 2 4 6 8 आहेत.
8 आहेत. त्यापैकी किती गेलेत?
आता त्यातली 2 4 6 नाही, हे यातला एक राहिलाय.
हे गेलेत का? कितीला द्यायचा तो?
तो 35,000, 40 सांगून 35.
कोणचा हा का?
हा,
दाताला कसा आहे?
रांजणगावची दाताला जोड आहे.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असेल तर पैलवान यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
मोबाईल काल नाव बुबगाव,
त्या गावचे जोडीदार कुठं आले हे?
सासवड बसले.
सासवडपाशी.
हा
हे बैल विक्रीला आणलेत का त्यांनी?
हा, मित्र आहेत आपले.
कितीला दिले हे?
85ला.
85ला. दाताला कसे आहेत पैलवान?
हा, 6 दात कडदात.
दाताला कसे आहेत? हा, हे केवढ्याला दिलाय?
ह्यो 50ला. हा हा,
50ला दिला का? मोठ्या मापाचा बैल आहे मित्रांनो हा. दाताला कसे म्हणले?
शिव 4 दात, तो 6 दात कडदात पडेल.
पाहता मित्रांनो, आजचे बाजार रेट अशा प्रकारचे.
हे उद्धव शेटला दिलाय.
उद्धव शेठ कोणत्या गावाला नेणार ते आता?
12 पाथर्डी.
पाथर्डीला नेणार. किती विकायचा?
हा.
मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीने या हौदाकडे लक्ष द्यावे. हौदाच्या परिसरात अशी अडचण तयार झालेली आहे. पाहताय हे खड्डे, साफसफाई नाही. तर इथं कोबा केल्यानंतर जनावरे धुण्यासाठी व्यवस्था होऊ शकते. पाहताय यामध्ये काचा पडल्यात, बायांच्या पायात चपला नाहीत. परिस्थिती आहे सध्या बाजारातील. आणि कृषी उत्पन्न बाजार समिती पैसा गोळा करण्यास व्यस्त आहे. पाहताय अस्वच्छता. इथं जर कोबा किंवा ब्लॉक जर टाकले तर शेतकऱ्यांची सुविधा व्यवस्थित होऊ शकते. आणि पाण्याच्या हौदाची परिस्थिती पाहताय, सध्या साफसफाई नसल्यामुळे पाण्यामध्ये सुद्धा शेवाळ आलेले आहे.